श्री स्वामी समर्थ. बघा, काही काही लोक म्हणत असतात की अध्यात्म केल्याने आपल्याला जेवायला मिळेल का, देवदेव केल्याने आपल्याला जेवण मिळेल किंवा आपल्याला काम, देव केल्याने आपलं काम कोण करणार, आपलं उदरनिर्वाह कसा चालणार, असे काही काहींचे प्रश्न असतात. बघा, अध्यात्म केल्याने असं म्हणणार नाही की तुम्हाला सगळ्या गोष्टी आयतं सगळं मिळेल असं नाही. अध्यात्म करण्यामुळे आपल्याला सहन करण्याची शक्ती मिळते. एकतर आपण मागच्या विचारांमध्ये जगत असतो, पास्टमध्ये किंवा फ्युचरमध्ये पुढे काय होईल. अध्यात्मामुळे एक शक्ती मिळते की आपल्याला काही जे आपल्यासोबत होणार आहे सहन करण्याची शक्ती मिळते. जे काही आपल्यासोबत होतं ते सहन करण्याची शक्ती आपल्याला मिळत असते. प्रारब्ध आपलं हे आपण घेऊन आलेलो असतो आणि त्या प्रारब्धानुसारच आपल्या आयुष्यामध्ये घटना घडत असतात. पण त्या अध्यात्मामुळे दगडापेक्षा वी वीट मऊ आपण असं म्हणतो, त्या गोष्टी होतच असतात. कारण अध्यात्मामुळे आपल्याला सहन करण्याची शक्ती त्याच्यामुळे निर्माण होत असते आणि प्रभूच्या मार्गावर आपण चाललो तर आपल्याला चांगलाच मार्ग मिळतो आणि मनामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते. अध्यात्म तेच काम करत असते, आपल्या सहन करण्याची शक्ती आणि पॉझिटिव्हिटी निर्माण करण्याची शक्ती अध्यात्म करत असते. त्यामुळे असे प्रश्न मनामध्ये आले तर नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि अध्यात्माची कास धरून राहा. श्री स्वामी समर्थ.